नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पदावली या घटकावरती अभ्यास करणार आहोत. पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, नवोदय परीक्षेला पदावली या प्रकरणावरती प्रश्न 100% विचारला जातो. पण पदावली म्हटलं की विद्यार्थ्यांच्या मनात भीती बसलेली असते की खूप अवघड प्रश्न असतात. तर हेच प्रश्न आपण अगदीच कमीत कमी वेळेमध्ये आणि सोप्या पद्धतीने कशा प्रकारचे सोडवायचे हे आज आपण पाहणार आहोत. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, पदावली सोडवत असताना अगोदर महत्वाची गोष्ट म्हणजे काय लक्षात ठेवायचं, तर एक नियम आहे, तो नियम लक्षात ठेवायचा. त्या नियमानुसार जर तुम्ही पदावली सोडवत गेलात तर अतिशय सोप्या प्रकारे तुम्ही त्याचं उत्तर काढू शकता. पहा, हा तो नियम आहे, कंचे भागु बे व, ही एवढी अक्षरं तुम्ही लक्षात ठेवायची आहेत, पण ही क्रमाने लक्षात ठेवायची आहेत. आता हेच इंग्लिशमध्ये पहा, त्यालाच इंग्लिशमध्ये bodmas असं सुद्धा म्हटलं जातं. पहा, कंस, क म्हणजे कंस, त्यानंतर चे म्हणजे गुणाकार, चे चा ची आपण गुणाकाराची क्रिया करतो, बरोबर. त्यानंतर भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी. आता इंग्लिशमध्ये तेच दिलेलं आहे. पहा, बी म्हणजे ब्रॅकेट अगोदर सोडवायचा, कंस अगोदर सोडवून घ्यायचा, त्यानंतर ओ ऑफ म्हणजे चे चा ची गुणाकार करायचा, त्यानंतर डिव्हिजन म्हणजे भागाकार, मल्टिप्लिकेशन गुणाकार, ऍडिशन बेरीज आणि सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. हा नियम bodmas किंवा कंचे भागु बेव हा मराठीमध्ये हे लक्षात ठेवायचं आहे आणि यानुसारच काय करायचं तर उदाहरणे सोडवायची आहेत. पहा, या ठिकाणी आता क म्हणजे कंस दिलेला आहे, त्यालाच इंग्लिशमध्ये ब्रॅकेट आपण म्हणतो. चे म्हणजे ऑफ, चे चा ची असलं की आपण काय करतो, गुणाकार ही क्रिया करायची, म्हणजे गुणाकार क्रिया. भागाकार म्हणजे त्याला डिव्हिजन म्हणतो आपण, ते म्हणजेच काय तर भागाकार करायचा. त्यानंतर गुणाकार मल्टिप्लिकेशन गुणाकार करायचा. बेरीज ऍडिशन इंग्लिशमध्ये त्याला आपण म्हणतो, या ठिकाणी बेरीज करायची आहे. आणि व म्हणजे वजाबाकी, सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी करायची. लक्षात आलं? हा नियम जर तुम्ही लक्षात ठेवला तर पदावलीचं कोणतंही उदाहरण दिलं तर तुमचं अजिबात चुकणार नाही. त्याचबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची पहा, साधा कंस, चौकट कंस आणि महिरपी कंस हे तीन कंस लक्षात ठेवायचे आहेत. कारण ह्या तीन कंसामध्ये म्हणजे पदावली दिली असताना कंस सुद्धा दिले जातात. मग ते कंस जर आले तर तुम्हाला काय वाटतं, आता हे कंस सोडवायचे कसे किंवा कधी सोडवायचे हे लक्षात येत नाही. तर हे तीन कंस आहेत हे लक्षात ठेवायचे आहेत. पहा, आता आपण उदाहरणे सोडवूया.
पहा, पहिलं उदाहरण घेतलेलं आहे. आपण सोप्याकडून अवघडाकडे जाऊया. पहिलं उदाहरण घेतलेलं आहे पहा, 3 अधिक 10 भागिले 2 वजा 4. आता हे उदाहरण सोडवायचं कसं पहा. तुम्ही म्हणाल या ठिकाणी बेरीज आहे, वजाबाकी आहे, त्याचबरोबर भागाकार सुद्धा आहे. आता हे उदाहरण सोडवायचं कसं पहा. हा नियम लक्षात ठेवायचा, कंचे भागू बेव किंवा bodmas. लक्षात आलं? आता काय करायचं पहा, पहिल्यांदा कोणती क्रिया करायची आहे? कंस सोडवायचा असतो, बरोबर. मग यामध्ये कंस दिलेला आहे का? नाही. त्यानंतर कोणती क्रिया आहे? गुणाकार, बरोबर. गुणाकार आहे का यामध्ये? गुणाकार सुद्धा नाही. त्यानंतर काय आहे? भागाकार. भागाकार यामध्ये आहे. मग सुरुवातीला काय करायचं तर भागाकार करायचं. मग आता हे सोडवायचं कसं पहा, बरोबर हे 3 आहे असं मांडून घ्यायचं, अधिक आता काय करायचं या ठिकाणी 2 ने 10 ला भाग जातोय का बघायचं. बे एके बे, बे पंचे 10, बे एके बे, बे पंचे 10. मी इथं तुमच्या लक्षात येण्यासाठी हे लिहून घेतलेलं आहे, लिहिलं नाही तरी सुद्धा चालेल, डायरेक्ट भागाकार करून इथं उत्तर लिहिलं तरी सुद्धा चालेल. बे पंचे 10 म्हणजे या ठिकाणी काय येणार तर 5 वजा हे किती आहे 4. आलं लक्षात? आता काय करायचं, आता त्यानंतर कोणती क्रिया आहे पहा, भागाकार झाल्यानंतर गुणाकार आहे. गुणाकार आहे का यामध्ये? नाही. त्यानंतर काय आहे? बेरीज आहे. तर आता बेरीज करायची. 3 अधिक 5 किती झाले? 8 वजा 4. म्हणजे आता काय करायचं, शेवटची पायरी कोणती? वजाबाकीची. 8 मधून 4 गेले किती राहिले? 4. म्हणजे हे झालं उत्तर. पहा एवढं उदाहरण होतं आणि त्याचं उत्तर फक्त किती आलेलं आहे तर 4. अशा प्रकारे हे उदाहरण सोडवलेलं आहे. फक्त तुम्ही कोणतंही उदाहरण दिलं तर हा नियम फक्त फॉलो करायचा आहे. या नियमानुसार जर तुम्ही सोडवत गेलात तर तुमचं बरोबर उत्तर येत जातं. लक्षात आलं? पुढचं उदाहरण पाहूया. पहा आता हे उदाहरण दिलेलं आहे, 15 भागिले साध्या कंसात 8 वजा 5 साधा कंस पूर्ण अधिक 5 गुणिले 7 वजा 35. आता हे एवढं मोठं उदाहरण आहे, सोडवायचं कसं पहा. आता सुरुवातीला काय करायचंय, कंस सोडवायचाय, बरोबर. मग या ठिकाणी सुरुवातीला काय करायचं, आपण कंस सोडवून घ्यायचा. मग हे 15 आहे असे मांडून घ्यायचे अगोदर. 15 भागिले कंस सोडवायचा, 8 वजा 5 किती झाले? 3, बरोबर. अधिक आता इथून पुढच्या संख्या आहे अशा मांडायच्या, 5 गुणिले 7 वजा 35. आलं लक्षात? काय केलं पहा या ठिकाणी हे 15 अगोदर आहे असे मांडून घेतले, त्यानंतर भागाकाराचं चिन्ह द्यायचं, त्यानंतर कंस सोडवायचा अगोदर, बरोबर. मग कंस सोडवायचा, 8 मधून 5 गेले किती राहिले? 3 राहिले. अधिक या पुढच्या ज्या संख्या आहेत त्या आहे अशा मांडून घेतल्या, 5 गुणिले 7 वजा 35. आता काय करायचं पहा या ठिकाणी नंतर काय, आता कंस सोडवून झाला, त्यानंतर कोणती क्रिया आहे? गुणाकाराची क्रिया आहे. आता पुढच्या पायरीला काय करायचं, गुणाकार करायचा. 15 भागिले 3 अधिक पाचा सत्ते 35 वजा 35. या ठिकाणी काय केलं पहा, 15 भागिले 3 आहे असं मांडून घेतलं, अधिक पाचा सत्ते 35 वजा 35. त्यानंतर कोणती क्रिया आहे? भागाकार आहे, बरोबर का? बरोबर. आता अगोदर काय करायची, कोणती क्रिया करावी लागणार आहे? भागाकार करावा लागणार आहे. म्हणजे 3 ने 15ला भाग जातोय का? तर जातोय. 3 पाची 15. 3 ने 15ला भाग जातोय का? जातोय. 3 पाची 15. म्हणजे या ठिकाणी उत्तर किती आलं तर 5. मी करून दाखवते या ठिकाणी 3 एके 3, 3 पाची 15, बरोबर. आता या ठिकाणी काय करायचंय पहा, या ठिकाणी कोणती क्रिया आहे? आता या ठिकाणी गोकंस नाही, गुणाकार नाही, भागाकार नाही, म्हणजे आता काय करावी लागणार आहे? बेरीज. बेरीज करायची. 5 अधिक 35 किती झाले? 40 वजा 35, बरोबर. 40 मधून 35 गेले किती राहिले? 5. हे झालं फायनल उत्तर. हे आलं आपलं उत्तर. लक्षात आलं कशा प्रकारे सोडवलं? तुम्ही या स्टेपने सोडवत गेला तर तुमचं उत्तर अगदी करेक्ट येणार आहे. पुढील उदाहरण पाहूया. पहा आता हे उदाहरण कशा प्रकारे सोडवायचं पाहूया. या ठिकाणी कंस दिलेले आहेत. तुम्हाला एक कंस असेल तर जास्त अवघड वाटत नाही, पण जर असे 2-3 कंस दिले, त्याच्या आतमध्ये कंस दिले तर गणित सोडवायला तुम्हाला खूप अवघड वाटतं. तर आता हे कशा प्रकारे सोडवायचं ते पाहूया. पहा या ठिकाणी आता काय केलेलं आहे, उदाहरण पाहूया अगोदर. 150 वजा चौकट कंसात 95 अधिक महिरपी कंसात 15 वजा साध्या कंसात 12 वजा 2 साधा कंस पूर्ण महिरपी कंस पूर्ण चौकट कंस पूर्ण, अशा प्रकारे याचं वाचन करायचं असतं. पहा आता सोडवायचं कसं. आता जर समजा तुम्हाला 3 कंस दिलेले आहेत, बरोबर. जर तुम्हाला 3 कंस दिले असेल तर सर्वात आतमधला कंस कोणता आहे तर हा, बरोबर. सर्वात आतमध्ये साधा कंस आहे, बरोबर. मग हा साधा कंस अगोदर सोडवायचा, त्याच्यानंतर त्याच्या बाहेर असणारा सोडवायचा आणि पूर्ण बाहेर असणारा सगळ्यात शेवटी सोडवायचा. पहा उदाहरण सोडवूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा या ठिकाणी काय करायचं आता, आता सुरुवातीला काय करायचं, हे 150 आहे असं मांडून घ्यायचं. 150 आहे असे मांडून घेतले, वजा चौकट कंसात 95 अधिक महिरपी कंसात 15 वजा. आता काय करायचंय तर हा साधा कंस सोडवायचाय, बरोबर. साध्या कंसामध्ये काय आहे, 14 वजा 2, 14 वजा 2 किती येतात तर 12, बरोबर, 12. आता हा साधा कंस द्यायची गरज नाही, आता हा महिरपी कंस द्यायचा आणि हा चौकट कंस. लक्षात आलं? म्हणजे आता या ठिकाणी पहा कशा प्रकारे आलं हे उदाहरण. 150 वजा चौकट कंसात 95 अधिक महिरपी कंसात 12 वजा 15 महिरपी कंस पूर्ण चौकट कंस पूर्ण. हे झालं अशा प्रकारे. आता काय करायचं तर हा आतमधला कंस सोडवायचा, आतमध्ये महिरपी कंस आहे, बरोबर. आता काय करायचं, 150 वजा चौकट कंसात 95 अधिक, आता या ठिकाणी काय आहे, 15 वजा 12, 15तून 12 गेले किती राहिले, 3 राहिले, चौकट कंस. या ठिकाणी आता हा आतमधला जो महिरपी कंस आहे तो द्यायची गरज नाही, चौकट कंस पूर्ण. लक्षात आलं? आता पहा या ठिकाणी 150 वजा 95 अधिक 8 किती झाले? 98, बरोबर. आता या ठिकाणी 150 वजा 98 बरोबर 150 मधून 98 गेले, किती उरले? 52. हे झालं उत्तर. पहा लक्षात आलं? या उदाहरणामध्ये काय केलं पहा, अशा प्रकारचं उदाहरण दिलेलं आहे. सुरुवातीला काय करायचं, जर एकात एक असे कंस दिले असतील जास्त तर काय करायचं, सुरुवातीला सगळ्यात आतमधला कंस सोडवायचा. लक्षात आलं? त्याच्यानंतर त्याच्या बाहेरचा आणि त्याच्यानंतर सगळ्यात बाहेरचा कंस सोडवायचा. असा कंस सोडवत गेलं तर बरोबर तुमचं उत्तर येतं. लक्षात आलं? अजून एक उदाहरण पाहूया. आता पुढील उदाहरण पहा. उदाहरण काय दिलेलं आहे? 70 वजा चौकट कंसात 5 अधिक महिरपी कंसात 45 वजा साध्या कंसात 15 वजा 6 भागिले 2 गुणिले 4 साधा कंस पूर्ण महिरपी कंस पूर्ण चौकट कंस पूर्ण. अशा प्रकारे याचं वाचन करायचं. आता हे दिसताना खूप मोठं उदाहरण दिसतंय आणि खूप अवघड दिसतंय, पण हे सोडवायला अतिशय सोपं आहे. जर तुम्ही टेक्निकने सोडवत गेलात तर अतिशय सोप्या प्रकारे हे उदाहरण सोडवू शकता. आता हे कसं सोडवायचं, जर याप्रमाणे कंचे भागू बेव याप्रमाणे, आता तुम्ही मगाशी काय आपण पाहिलं तर कंस सोडवायचे, पण सर्वात आतमध्ये जो कंस आहे तो अगोदर सोडवायचा. आता पहा हे उदाहरण सोडवताना काय करायचं, ह्या कंसामध्ये कोणती क्रिया दिलेली आहे ती याप्रमाणे सोडवायची. आता सुरुवातीला काय करावं लागणार आहे, भागाकार करावा लागणार यामध्ये. आता काय कशा प्रकारे सोडवायचं ते पाहूया. सुरुवातीला काय करायचं, 70 वजा चौकट कंसात 5 अधिक महिरपी कंसात 45 वजा, आता या ठिकाणी काय आहे पहा, तर सुरुवातीला ही क्रिया करून घ्यायची, वजा 45 वजा साध्या कंसात 15. आता या ठिकाणी पहा बे एके बे, बे त्रिक 6 आणि 3 चोक किती आले 12. म्हणजे या ठिकाणी काय केलं तर भागाकार क्रिया अगोदर केली, या ठिकाणी 2 ने 6 ला भाग घालवला, बरोबर, बे एके बे, बे त्रिक 6 आणि त्यानंतर काय केलं तर 3 चोक 12, या ठिकाणी 3 आणि 4 चा गुणाकार केला, 3 चोक 12 म्हणजे 15 वजा 12, साधा कंस पूर्ण, महिरपी कंस पूर्ण, चौकट कंस पूर्ण. लक्षात आलं? हे अशा प्रकारे सोडवलं. आता काय करायचं पहा, 70 वजा चौकट कंसात 5 अधिक महिरपी कंसात 45 वजा, आता काय करायचं तर 15 वजा 12 किती आले? 15तून 12 गेले किती उरले? 3 उरले. मग आता महिरपी कंस पूर्ण, चौकट कंस पूर्ण झालं. हा साधा कंस सोडवून झालेला आहे. आता महिरपी कंस सोडवायचा. पहा या ठिकाणी 70 वजा चौकट कंसात 5 अधिक 45 वजा 3 किती झाले? 45 मधून 3 गेले, उरले 42, चौकट कंस पूर्ण. कारण आता हा महिरपी कंस द्यायची गरज नाही, कारण आपण हा कंस सोडवला, 45 वजा 3 केले, उत्तर किती आलं? 42 आलं. त्यामुळं हा कंस नंतर द्यायची गरज नाही. हा बाहेरचा डायरेक्ट काय करायचा? चौकट कंस द्यायचा. आता पुढे पहा 70 वजा, आता हा कंस सोडवायचा आहे आपल्याला, बरोबर. मग 5 अधिक 42 किती झाले? 47. या ठिकाणी 70 वजा 5 अधिक 42 किती झाले? 5 अधिक 42 47. आता या ठिकाणी काय करायचं तर 70 मधून 47 वजा करायचे आहेत, म्हणजे किती येणार उत्तर? तर पहा या ठिकाणी आता हा महिरपी कंस सोडवून झालेला आहे, त्यामुळे महिरपी कंस दिलेला नाही. आता काय करायचं? चौकट कंस सोडवायचा. या ठिकाणी 70 वजा 5 अधिक 42 किती झाले? 5 अधिक 42 47. आता या ठिकाणी काय करायचं तर 70 मधून 47 वजा करायचे आहेत. या ठिकाणी 70 वजा 47 उत्तर किती येणार तर 23. या ठिकाणी 23 हे उत्तर आलेलं आहे. लक्षात आलं? एवढं मोठं उदाहरण होतं पण त्याचं उत्तर आपण किती छोटंसं काढलेलं आहे पहा. म्हणजे इथं भरपूर क्रिया होत्या, दिसताना उदाहरण एकदम अवघड वाटत होतं आपल्याला, पण जर तुम्ही स्टेप बाय स्टेप सोडवत गेलात तर अचूक उत्तर तुमचं बरोबर निघतं. लक्षात आलं? सुरुवातीला या उदाहरणामध्ये काय केलं पहा, तुम्हाला कंस दिलेले आहेत बरोबर, पण ह्या आतमधला जो सर्वात आतमधला कंस आहे त्याच्यामधली सुद्धा क्रिया काय करायची, याप्रमाणे करायची. सुरुवातीला भागाकार क्रिया केली, त्यानंतर गुणाकार क्रिया केली आणि नंतर वजाबाकी क्रिया केली. लक्षात आलं? सुरुवातीला काय केलं पहा, हे तीन कंस दिलेले आहेत बरोबर, मग या तीन कंसामधला साधा कंस अगोदर सोडवला, पण या साध्या कंसामध्ये सुद्धा काय केलं तर भागाकार क्रिया अगोदर केली. या दोनने काय केलं, 6ला भाग घालवला, उत्तर किती आलं आपलं 3 आलं. मग 3 चोक 12, म्हणजे या साध्या कंसामध्ये 15 वजा 12 हे या उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. पुन्हा काय करायचं, ही स्टेप आहे अशी मांडून घेतली आणि पुन्हा साधा कंस अगोदर सोडवला, 15 वजा 12 केले. त्यानंतर काय करायचं, 15 वजा 12 किती उरले 3. मग सुरुवातीची स्टेप जी आहे ही 70 वजा चौकट कंसात 5 अधिक महिरपी कंसात 45 वजा हे 15तून 12 गेले किती आले 3 बरोबर. म्हणजे हा महिरपी कंस पूर्ण, चौकट कंस पूर्ण. मग आता नंतर काय केलं तर हा महिरपी कंस सोडवला, 45 वजा 3, 45 वजा 3 किती आले तर 42 आले. म्हणजे पुन्हा ही स्टेप आहे अशी लिहायची, हे 5 अधिक हा कंस सोडवलेला आहे त्यामुळे पुन्हा हा महिरपी कंस द्यायची गरज नाही, डायरेक्ट चौकट कंस दिलेला आहे. म्हणजे 45 वजा 3 किती आले 42 आले.
पुन्हा काय करायचं? 70 वजा 5 अधिक 42 किती आलं उत्तर? 47 आलं. म्हणजे 70 वजा 47 उत्तर किती आलेलं आहे? 23. हे अशा प्रकारे उदाहरण सोडवलेलं आहे. कंचे भागु बे व म्हणजेच बोडमास. जर हे सूत्र किंवा हा नियम जर तुम्ही लक्षात ठेवला तर पदावलीचं कोणतंही उदाहरण आलं तर तुमचं अजिबात चुकणार नाही. अशा प्रकारे आज आपण पदावली या घटकावरील काही उदाहरणे सोडवलेली आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.